गेल्या आठवड्यामध्ये मात्र महाराष्ट्रासह लातूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने थैमान घातलं. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये मात्र सोयाबीनला आता चक्क कोंब फुटत आहेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामध्ये मात्र सततच्या पावसाने गुडसूर व परिसरातील गावामध्ये धुमाकूळ घातला. त्याचा फटका मात्र आता सोयाबीनच्या शेतीला बसला. सततच्या पावसाने हातात झालेल्या सोयाबीनना शेंगांना कोंब फुटले असून या संकटामुळे शेतकरी मात्र हवालदिल झाले आहेत. मृग नक्षत्रात पावसाने वेळेवर हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी कर्ज काढून पेरणी केली. आलेल्या संकटाला तोंड देत शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या आशेवर होता. पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसाचा जोरदार फटका खरीपाच्या पिकाला बसला आहे. सध्या सोयाबीन परिपक्व झाले असून शेतकरी काढण्याच्या तयारी करीत असताना दररोज मोठा पाऊस पडत आहे. दररोज पडत असलेल्या पावसामुळे मात्र शेतकऱ्यांना सोयाबीनच्या रानात पाणीच पाणी थांबलं असून उभ्या पिकांवरील शेंगांना मात्र आता कोंब फुटत आहेत.